एक मराठा, एक मराठा,
लाख मराठा, लाख मराठा.
मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील संतोष भाईच्या खुनाप्रकरणी न्याय मागत असताना काही समाजकंटकांनी पाटलांच्या फोटोचा अवमान केला, त्या ठिकाणी त्यांची विटंबना केली. त्याच अनुषंगाने एक मराठा सेवक म्हणून आज प्रयागराज येथे पाटलांच्या फोटोला दुग्धाभिषेक आणि सरस्वती, गंगा आणि यमुना या तिन्ही नद्याच्या संगमाच्या जलातून आज अभिषेक या ठिकाणी मी केला.